नमस्कार, Nilima's Innovationमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत शिल्लक राहिलेल्या किंवा शिळ्या चपातीपासून दोन प्रकारची भन्नाट अशी हेल्दी चाटची रेसिपी. याला तुम्ही नाश्ता म्हणूनही खाऊ शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. चिरमुऱ्याची भेळ तर आपण नेहमीच खातो, पण आज मी तुम्हाला शिळ्या चपातीपासून भेळ बनवून दाखवणार आहे. यासाठी इथे मी एक शिळी चपाती घेतली आहे. ही चपाती तव्यावरती लो फ्लेमवरती दोन्ही बाजूने क्रिस्पी होईपर्यंत भाजणार आहोत. चपाती भाजताना वरून प्रेस करत भाजणे म्हणजे ती चांगली कडक भाजली जाईल. तुम्ही पाहू शकता चपाती दोन्ही बाजूने छान कडक भाजली गेली आहे. खाकऱ्याप्रमाणे ही चपाती झाली आहे. भाजून घेतलेली चपाती थंड झाली आहे. आता या चपातीला एक चमचा तेल लावून घेऊयात. हे तेल पूर्ण चपातीला बोटाने पसरवून घेऊयात. तेल लावून झाले की यावरती मीठ लावून घेऊयात. नंतर कांदा लसूण चटणी लावून घेऊयात आणि लाल तिखट टाकूयात. शेवटी अर्धा चमचा पिठी साखर टाकून हे सर्व मसाले चपातीला चोळून घेऊयात. मसाले लावून झाले की या चपातीचे छोटे छोटे तुकडे करून घेऊयात. या चपातीचे तुकडे करून मसाला वरूनही टाकू शकलो असतो, पण चपातीला मसाला लावून नंतर तुकडे केले तर खाताना चपातीच्या प्रत्येक तुकड्याला छान टेस्ट येते. चपातीचे छोटे तुकडे करून झाले आहेत. आता याची भेळ बनवायला घेऊयात. याला बाउलमध्ये काढून घेऊयात. यामध्ये पाव चमचा चाट मसाला टाकून चमच्याने मिक्स करून घेऊयात. चाट मसाला नसेल तर पाणीपुरीचा मसाला टाकू शकता. चाट मसाला टाकून झाला की यामध्ये चिंच आणि गुळाची चटणी टाकून मिक्स करून घेऊयात. ही चटणी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त टाकू शकता. चिंच आणि गुळाची चटणी कशी बनवायची हा व्हिडिओ मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, तुम्ही पाहू शकता. चटणी टाकून झाली की यावरती बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर टाकूयात. तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये टोमॅटोही टाकू शकता. भेळ तयार आहे. याला डिशमध्ये सर्व करूयात.
ही भेळ तुम्ही नक्की करून पहा, खायला खूपच छान लागते. भेळ डिशमध्ये काढून घेतली की यावरती पुन्हा थोडी चिंचगुळाची चटणी टाकूयात, थोडा कांदा आणि कोथिंबीर टाकूयात. शेवटी थोडी बारीक शेव टाकूयात. तयार आहे आपली चपाती भेळ. आता चाटचा दुसरा प्रकार पाहणार आहोत, चपाती सँडविच. यासाठी मी एक शिळी चपाती घेतली आहे. या चपातीला एक चमचा टोमॅटो सॉस लावून घेऊयात. हा सॉस लावून झाल्यानंतर या सॉसवरती तुम्ही मेयोनीजही लावू शकता. सॉस लावून झाला की यावरती 2 बटाटे शिजवून याला हातानेच बारीक तुकडे करून घेतले आहेत. हे बटाटे चपातीच्या निम्म्या भागावरती टाकून घेऊयात. बटाटा टाकून झाला की मी यावरती चवीपुरते मीठ टाकले होते. मीठ टाकतानाचा व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला आहे. अर्धा चमचा चिली फ्लेक्स आणि अर्धा चमचा ऑरिगॅनो किंवा सिझलिंग टाकणे. नंतर बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर टाकूयात. सर्वात शेवटी एक चीज क्यूब घेतली आहे. ही चीज क्यूब अर्धी किसून टाकूयात. वरून पुन्हा थोडे चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो टाकून घेऊयात. आता ही चपाती व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे फोल्ड करून घेऊयात. तवा गरम झाला की यावरती बटर टाकून ही चपाती दोन्ही बाजूने छान क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेऊयात. वरून प्रेस करत ही चपाती भाजली की छान क्रिस्पी होते. खालच्या बाजूने चपाती भाजली गेली की वरती बटर लावून वरची बाजू भाजून घेणे. तुम्ही पाहू शकता चपाती छान क्रिस्पी भाजली गेली आहे. चपाती दोन्ही बाजूने छान भाजली गेली आहे. याला मधून कट करून घेऊयात.
चपातीचे सँडविच आपले तयार झाले आहे. याला काढून घेऊयात. तयार आहे आपले चपातीचे हेल्दी सँडविच. तुम्हाला या चपातीच्या चाटची रेसिपी आवडली असेल तर नक्की करून पहा आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर लगेच करा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ जेव्हा अपलोड होतील तेव्हा तुम्ही लगेच पाहू शकाल. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.